दिसाच मावळाया लागल, आस लागली.
हॅलो,
हाय.
काय करतेस ग?
अगं ते प्रोजेक्ट वर.
हो, माझं पण करायचं राहिलं यार. बरं ऐक ना, मला तुला एक महत्वाचं बोलायचंय.
कशाच्या संदर्भात?
चंद्रावर जायचे मला फ्लॅट बघायला. कशाच्या काय यार, प्रेमाच्या. ओके, टू the point. तुला पप्पू कसा वाटतो? म्हणजे तुला त्याच्याबद्दल नक्की काय वाटतं? रिअल ओपिनियन द्या.
पप्पू काय नाही ग, एक नंबरचा टपोरी आहे. नाही नाही, गरीब काय आहे तसा. काही दिवसांपासून थोडा बदलल्यासारखा दिसतोय, अभ्यासू वाटायला लागलाय. तू का विचारतेस पण? काही घडलं का तुझ्यासोबत?
काय घडणार, फक्त त्याला प्रेमाने गोड बोलले.
काय तू गोड बोललीस त्याच्याशी? वन साइड लव तर नाही ना हे? म्हणजे तो तर हवेतच असणार आता. झाला राडा.
अगं तू हळू बोल ना, किती जोराने बोलतेस.
बरं बरं ठीक आहे. मला सांग, तू त्याला असं काय बोलली? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? पोरांना एक स्माईल दिली तर ते 2-3 आठवडे झुरत असतात ग.
अगं काही नाही ग, मी त्याला म्हटले तुला जर माझ्यासोबत फ्रेंडशिप करायची असेल तर चांगलं राहावं लागेल, बोलावं लागेल, अभ्यास करावा लागेल. आता मला माहित आहे की मुलं काही असं करत नाही. आपण नाही का ग, एखाद्या मुलाला जर आयुष्यातून कटवायचे असेल तर या प्रकारच्या गप्पा मारतो. तेच मग मुलं काही अभ्यास करत नाही, कारण की त्यांना कधी सवयच नसते ना, मग ते आपल्यासोबत राहतही नाही आणि फ्रेंडशिपही करत नाही. पण या पप्पूचं जरा वेगळंच आहे. हा तर अभ्यासच करायला लागला आणि कालपासून तर लाईन पण मारायला लागला. पण खरं सांगू, आता मलाही ना माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दलचे फार पॉझिटिव्ह विचार येत आहेत. मी काय करू?
वेडी आहेस का? कशाला म्हटली त्याला अभ्यास कर म्हणून?
आता मला काय माहित, त्याला पुस्तक दिलं तर तो खरंच अभ्यास करत बसेल ते.
आता एक काम कर, जसं चाललंय ना तसं चालू दे. एखादा चांगला टाइम पाहून त्याला खरं काय ते सांगून दे.
पण ऐक ना,
आता काय?
मला पण तो खूप आवडायला लागलाय.
अरे देवा, ये इश्क भी बड़ा का ये इश्क भी बड़ा जालिम है. कातिल को कातिल मिले तो दोज़ख भी जन्नत लगती है. चल.